Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news twenty फोरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. आंबेडकर जयंती कार्यक्रमात दोन गटात राडा, कोयत्याने हाणामारी, तोडाफोड, खुर्च्यांची फेकाफेकी, दोघे जखमी. दिल्ली गेट येथील नीलक्रांती चौकात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गेल्या दोन दिवसांपासून विविध कार्यक्रम सुरू आहेत. शुक्रवारी सायंकाळी याच चौकात सुरू असलेल्या कार्यक्रमादरम्यान गाणे लावण्यावरून मोठा वाद झाला. यात दोन गट आपसात भिडले. कोयत्याने परस्परांवर वार करण्यात आले. यावेळी तोडफोड करून खुर्च्यांची फेकाफेकी करण्यात आली. यात दोघे जखमी झाले आहेत. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह कोतवाली आणि तोफखाना पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले आहेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा.